नमस्कार. S Y B A I K S निवडक गोष्टींच्या गुहेत सत्र एक सात पूर्णांक तीन.
कारण रोज होऊन गेला. आमचं बजेट लय वगैरे म्हणलं जास्त झाला.
एक जुनी गीतकथा, जुनी गो कोकणी गीतकथा इथे दिलेली आहे. शंकर गणेश दाते लिखित. आंबा जो कोवळा त्याचा मोहर पिकला, त्या मोहराचे मी लोणचे घातले, ते मी लोणचे दिराला वाढले, दिराने मला चुडे ते दिले, ते मी चुडे खेळता वाढवले, सासूने मला धपाटे दिले, त्यामुळे माझी आसुवे गळाली, ती मी आसुवे तांब्यात भरिली, तो मी तांब्या गंगेत सोडिला, गंगेनं मला उदक ते दिले, ते मी उदक कुडाला पाजिले, कुडानं मला काठी ती दिली, ती मी काठी बुरडाला दिली, बुरडानं मला परडी ती दिली, ती मी परडी माळ्याला दिली, माळ्यानं मला फुले ती दिली, ती मी फुले ईश्वर पार्वतीच्या चरणी अर्पण केली.
तरी आज लेट झाला काहीतरी लवकर जेवायचं शरीराच्या दृष्टीने सकाळी दहा वाजेच्या दहाच्या आत जेवण. शरीराला माझी सवय तशीच होती, दहाच्या आत जेवायचं, दिवसभर नाहीच खायचं, म्हणजे चार वाजता नाश्ता नाही, चार वाजता नाश्ता करायचा सवय होती.
इटुकली मिटुकली गोष्ट सरो, तुमचे आमचे पोट भरो.
शरीरासाठी सकाळी एकटा नऊ दहा.